तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकीला डिस्चार्ज मिळतो आणि जानकी घरी येते. जानकी घरी आल्यावरती ओवी तिची माफी मागते. ओवी म्हणते, आई यापुढे मी तुझं सगळं ऐकत जाईन, मी कधीच मोबाईलला हात लावणार नाही. मला आता कळलंय तू किती ओरडलीस ना तरी प्रेम खूप करते. जानकी म्हणते, बाळा मला माहिती आहे तू मुद्दाम काही केलेलं नाहीये, तुला कोणीतरी फसवतोय. सारंग नाना विचारतात, कोणी कोणी केलं हे सगळं, तुला काय वाटतंय? जानकी म्हणते, हे सगळं क्युटूचं काम होतं. क्युटूच्या वेशात कोणीतरी बाई होती, ती ओवीचा फायदा घेत होती, तिच्या भाबडेपणाचा फायदा घेत होती, तिला फसवत होती. खरं तर ओवी स्वतःहून गेली नव्हती, त्या बाईने तिला नेलं होतं. नाना विचारतात, जानकी पण तुला हे सगळं कसं काय कळलं की ओवी तुझ्या शेजारी नाही आहे, तिथे अडकली आहे? जानकी सगळं सांगते. ओवी पाणी प्यायला उठल्यापासून ते आत्तापर्यंत काय काय झालं सगळं सांगते. सुमित्रा म्हणते, अगं जानकी हे सगळं किती भयानक आहे, पण त्या क्युटूच्या आतली बाई होती तरी कोण? सारंग म्हणतो, ऐश्वर्या. सगळे सारंगकडे बघायला लागतात. सारंगला खरं माहिती आहे का काय असा विचार सगळ्यांना पडतो. सारंग समोर बघतो, ऐश्वर्या आलेली असते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो कुठे होतात तुम्ही? ऐश्वर्या आतमध्ये येते. अहो ऐश्वर्या इथे काय झालं तुम्हाला कल्पना तरी आहे का? ऐश्वर्या काही न बोलता आतमध्ये जाणार असते. जानकी तिच्याकडे त्यांनी जानकी विचारते, काय गं एवढ्या रात्री गेले तरी कुठे होतीस तू? ऐश्वर्या म्हणते, मी तुमच्याच मागे गेले होते. अगं जानकी मला झोप येत नव्हती आणि त्यामुळे मी खिडकीजवळ हवा खात बसले होते. अहो तेव्हा सारंग मी पाहिलं की आपली ओवी इतक्या रात्री घराबाहेर पडली आहे. मी तिला हाक मारणार तेवढ्यात माझं लक्ष समोर गेलं. मला आहे ना इथे एक पिंक कलरचे टेडीचे कपडे घातलेले कोणीतरी होतं आणि मी बघितलं की ओवी आणि ते टेडी बेअर ते एकमेकांशी काहीतरी बोलत होते. नंतर तो टेडी पळाला आणि ओवी त्याच्या मागे मागे पळाली. नंतर मी बघितलं की जानकी पण घराबाहेर पडली आहे आणि ती ओवीच्या मागे मागे जाते. तेव्हा मला कळलं की काहीतरी गडबड आहे. तेव्हा मी पण त्यांच्या मागे गेले शोधायला. जानकी म्हणते, माझा अजिबात विश्वास नाही या सगळ्यावरती. ऋषिकेश म्हणतो, हो माझा पण नाही विश्वास तिच्यावरती. ऋषिकेश विचारतो, ऐश्वर्या तू जर या दोघींच्या मागे गेली होतीस तर मला कशी काय नाही दिसलीस तू? अगं मी पण त्यांच्याच मागावरती होतो, मी पण त्यांच्या मागे मागेच गेलो होतो. ऐश्वर्या म्हणते, आपली चुकामुक झाली असेल आणि मी सांगते ना, मी खरं बोलते, मी खरंच त्या दोघींच्या मागे मागे गेले होते. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे तू बोलतेस ना त्याच्यावरती आम्ही विश्वास ठेवतो, पण जर तू त्या दोघींच्या मागे मागे गेली होतीस मग आउट हाऊसपर्यंत का पोहोचली नाहीस तू? ऐश्वर्या काहीच्या काही बोलायला लागते. ऐश्वर्या म्हणते, अहो दादा मी म्हणते ना तुम्हाला, अहो मी त्या दोघींच्या मागावर होते पण ॲक्च्युअल मागावरती नव्हते, मी फक्त बघत होते लांबून ह्या कुठे जात आहेत, या कुठे गेल्या हे मला नक्की माहितीच नव्हतं. तरी पण माझ्या परीने मी यांना शोधण्याचा खूप प्रयत्न केला, या मला कुठेच दिसल्या नाही. मी दुसरीकडे शोधायला गेले होते, बराच वेळ शोधला आणि मी आत्ता घरी परत आले. पण नेमकं झालं तरी काय? आणि ओवी तू त्या टेडीच्या मागे कुठे गेली होतीस? आणि जानकी हे तुला काय लागलंय, तू थकलेली का दिसतेस, तू ठीक आहेस ना? जानकी म्हणते, हो मी ठीक आहे, पण जिने कोणी माझ्या मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न केलाय ना त्या बाईला तर मी अजिबात सोडणार नाहीये. जो कोणी माझ्या मुलीच्या जीवावर उठलाय ना त्याला मी जन्माची अद्दल घडवणार आहे, हे तू पण लक्षात ठेव.
ऐश्वर्या घाबरते. थोड्या वेळाने सगळे आपापल्या रूममध्ये जातात. ऋषिकेश जानकीची काळजी घेत असतो. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी तुला काही झालं असतं तर? जानकी म्हणते, तुम्ही असेपर्यंत मला काहीच होणार नाही. तुम्ही नेमके आलात ना म्हणून माझा जीव वाचला. ते दोघं जण आज जे काही घडलं त्याबद्दल बोलत असतात आणि यामागे नेमकं कोण असेल याचा विचार करत असतात. त्यांचा सगळा संशय ऐश्वर्यावरती असतो. त्या दोघांना वाटतं की ऐश्वर्या मागाशी जे बोलत होती ते सगळं खोटं होतं. ते दोघं ऐश्वर्याच्या बोलण्याचा विचार करत असतात. जानकी म्हणते, याचे दोन अर्थ निघू शकतात. एकतर ऐश्वर्याने स्वतः तो टेडी बघितलाय, नाहीतर ती स्वतः टेडी बनून आली होती. या सगळ्यामागे त्या ऐश्वर्याचा हात आहे असं वाटतंय. ऋषिकेश, जर या सगळ्यामागे तिचा हात असेल ना तर मी तिला सोडणार नाही. आता तिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणून राहायचा. ऋषिकेश म्हणतो, जानकी तो चेहरा लवकरच समोर येईल. मी उद्या पोलिसांना बोलवलंय घरी. उद्या ते व्यवस्थित चौकशी करतील आणि तेव्हा सगळं समोर येईलच. पण तू जास्त काळजी करू नको, तू आराम कर. जानकी रात्रभर विचार करत राहते. तर दुसऱ्या दिवशी पोलीस घरी येतात. ऋषिकेश खाली येतो आणि इन्स्पेक्टरला म्हणतो, या इन्स्पेक्टर साहेब. सुमित्रा विचारते, अरे ऋषिकेश हे सगळं काय आहे? ऋषिकेश म्हणतो, आई काल जे काही घडलं ना त्याचा सोक्षमोक्ष लागायलाच पाहिजे आणि त्यासाठी मी इन्स्पेक्टर साहेबांना इथे घरी बोलवलंय. सारंग ऐश्वर्या तिथे येतात. सारंग विचारतो, आई दादा पोलीस कसं काय घरी आले? जानकी म्हणते, आम्ही त्यांना बोलवले म्हणून ते घरी आलेत. घरातले सगळे तिथे आलेले असतात. ऐश्वर्या विचारते, पण का बोलवलं त्यांना इथे? ऋषिकेश म्हणतो, काल जे झालं ना त्याची रीतसर तक्रार नोंदवायची म्हणून मी त्यांना बोल घरी बोलवले. इन्स्पेक्टर विचारतात, नेमकं झालं तरी काय? जानकी काल काय काय झालं ते सगळं सांगते. जानकी क्यूटूबद्दल सांगते, क्यूटीने मोबाईल दिला होता, ती एक बाई आहे याबद्दल सांगते आणि इन्स्पेक्टरला डिटेलने डिटेल सांगते. तर इकडे शर्वरी जानकीला फोन लावत असते, पण जानकी काही फोन उचलत नाही. शर्वरीची चिडचिड होत असते. शर्वरी म्हणते, ही फोन का उचलत नाहीये? तेवढ्या तिथे विक्रांत येतो. विक्रांत म्हणतो, अगं आज डॉक्टरांकडे जायचं होतं ना? शरू म्हणते, हो जायचंय, पण ही वहिनी फोनच उचलत नाहीये. ती पुन्हा पुन्हा जानकीला फोन लावते. शरूची चिडचिड होते. विक्रांत म्हणतो, अगं हो उचलेल, बिझी असेल ती आणि त्यामुळे उचलत नसेल, नंतर उचलेल. विक्रांत थोडा विचार करतो आणि शरूला म्हणतो, शरू अगं मी येतो तुझ्यासोबत. मी तुला कालच म्हणालो की आपण एकत्र डॉक्टरांकडे जाऊ, तेव्हा पण तू नाही म्हणाली होतीस. शरू अगं बाकीच्या बायका बघ कशा कंप्लेंट करतात, माझा नवरा माझ्यासोबत येतच नाही, माझ्यासोबत यायला पाहिजे, बाळाचं मी एकटं करू का, आणि इकडे तू मला येऊच देत नाहीये. अगं ती बाई नेमकी कोण आहे डॉक्टर, ती काळी आहे का गोरी आहे मी बघितलेलेच नाहीये, चल आज मी तुझ्यासोबत येतो. शरू विक्रांतवरती खेकसते आणि त्याला म्हणते, कशाला येतोयस तू, काय गरज आहे तुझी?
मी तुला एकदा सांगितलंय ना तू येऊ नकोस म्हणून, माझं मी बघून घेईन काय करायचंय ते. शरू आपली पर्स उचलते आणि तिथून निघून जाते. विक्रांत म्हणतो, हिचं काहीतरी नक्कीच गडबड आहे. विक्रांत विचार करतो आणि त्याचा पाठलाग करायचा ठरवतो. तर इकडे पोलीस तो मोबाईल मागतात, पण त्या मोबाईल बाबतीत काय झाले, तो मोबाईल कसा सापडत नाहीये याबद्दलही ऋषिकेश त्यांना सांगतो. ऋषिकेश विचारतो, साहेब तुम्हाला काय वाटतं यामागे कोण असू शकतं? इन्स्पेक्टर म्हणतात, आपल्या इथे सध्या मुलं पळवणारी गँग आलेली आहे आणि त्यामुळे त्यांचं हे काम असू शकतं. ऐश्वर्या रिलॅक्स होते. ऐश्वर्या मनात म्हणते, चला सध्या तरी माझ्यावरती कोणाचा संशय येणार नाही, आता लपवाछपवी करण्याचा प्रश्नच येत नाही. ऐश्वर्या थोडी रिलॅक्स होते आणि इन्स्पेक्टर म्हणतात, पण मला डाऊट आहे, हे प्रकरण थोडं वेगळं आहे. तुम्ही आता जी काही माहिती दिली ना त्यावरून असं वाटतं की हे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे. आणि मॅडम तुम्ही आता जे काही सांगितलं ना त्यावरून मला असं कळतंय की जे कोणी हे केलेले त्याला तुमच्या मुलीचा वीक पॉईंट माहिती होता. त्या मुलीला तुमच्या मुलीला टेडीबेअर आवडतात, तिला मोबाईल आवडतो हे त्याने बरोबर हेरलं होतं. पण इतकी पर्सनल गोष्ट त्यांना कशी काय कळली असेल? मला असं वाटतंय की हा क्यू टू कोणीतरी जवळचा व्यक्ती आहे, तुमच्या कोणीतरी जवळचा व्यक्ती आहे. जानकी ऐश्वर्याकडे बघते आणि ती इन्स्पेक्टरला म्हणते, इन्स्पेक्टर साहेब ती व्यक्ती कोणी का असेना तिला शिक्षा ही झालीच पाहिजे. इन्स्पेक्टर साहेब मी तुम्हाला विनंती करते, त्या व्यक्तीला लवकरात लवकर शोधा आणि तिची कसून चौकशी करा. इन्स्पेक्टर तिथून निघतात. ऋषिकेश त्यांच्यासोबत जातो. तर ऐश्वर्या सारंग आपल्या रूममध्ये जातात. जानकी आपला मोबाईल बघते आणि तिला कळतं की शर्वरीचे मिस कॉल येऊन गेलेत. जानकीला आठवतं की आज तर पैसे द्यायला जायचं होतं त्या मुलीला. जानकी म्हणते, अरे देवा, आता शर्वरी वंश वाट बघत असतील, या प्रकरणात मी सगळं विसरूनच गेले होते. जानकी घाईत वरती निघून जाते आणि ती आपली पर्स घेऊन निघत असते. ऋषिकेश तिला बघतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी एवढ्या घाईत कुठे निघाली आहे? तर इकडे ऐश्वर्या, सारंग आणि आजी रूममध्ये असतात. सारंग, आजी, इन्स्पेक्टर जे काही बोलले त्यावर ते चर्चा करत असतात आणि ऐश्वर्या मात्र आपल्या विचारात असते. या सगळ्यापासून कसं लांब पळता येईल, आपल्या गुंडांना कसं लांब राहता राहायला सांगायचं या विचारात असते. आजींचं लक्ष ऐश्वर्यावरती जातं. आजी विचारतात, ऐश्वर्या या तुझा तर काही हात नाही ना, तू काही केलं तर नाही ना? नाही, गेले काही दिवस तुला ओवीचा खूप पुळका येतोय म्हणून विचारते मी तुला. सारंग म्हणतो, आजी काही पण काय बोलतेस तू, ऐश्वर्या आणि ओवीच्या बाबतीत हा असा विचार करेल का? अगं काल त्या घरीच होत्या आणि ओवीच्या मागे मागे तिला शोधायला गेल्या होत्या, पण नेमकी ती ओवी सापडली नाही ना. सारंग थोडा विचार करतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या काल रात्री तुम्ही बेडरूममध्ये नव्हतातच, मग ओवीला शोधायला तुम्ही गेलात तरी कधी? ऐश्वर्या म्हणते, सारंग जरा हळू बोला. सारंग विचारतो, काय झालं काय, असं का बोलताय तुम्ही, हळू बोला? ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो माझं एक महत्त्वाचं काम होतं आणि त्यामुळे मला घरी यायला थोडा उशीर झाला होता, पण ह्या सगळ्यांना ते काम कोणतं आहे ते कळलं ना तर संशय घेतील आणि त्यासाठी मी खोटं बोलले. सारंग आजी ऐश्वर्यावरती विश्वास ठेवतात. आजी म्हणतात, पण तो टेडी त्याचं काय, तुला त्याच्याबद्दल कसं काय माहिती पडलं?
ऐश्वर्या म्हणते, आजी अहो तुम्ही काय आता त्या जानकीसारखं सी I D बनायचं ठरवलंय का? आता त्या दिवशी नाही का ऋषिकेशने टेडीबेअरचे कपडे घातले होते, त्यामुळे मला सगळं समजलं ना की टेडीबेअर कुठल्या कपड्यांमध्ये आला असेल. आजी म्हणतात, अगं गुंडे मला तुझीच काळजी आहे गं, ती जानकी ऋषिकेश त्यांचा काही भरोसा सांगता येत नाही, अगं सगळं खापर तुझ्यावरती फोडायला कमी करणार नाही. ऐश्वर्या म्हणते, तेच तर ना आजी, म्हणून तर त्यांनी पोलिसांना बोलवलं. आता इन्स्पेक्टर म्हणालेच आहेत ना की जवळचं कोणीतरी आहे, मग काय जवळचं आहे म्हटल्यावरती उद्या ते सारंग मला तुम्हाला कोणालाही अडकवतील. आजी म्हणतात, बापरे मी तर काही केलेलं नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, मग मी तरी कुठे काय केलंय, पण त्या आई जानकीचा काही भरोसा सांगता येतोय, म्हणून आता इथून पुढे आपण सावध राहायला हवं. आजी सारंग यांना ऐश्वर्याचं बोलणं पटतं. तर इकडे जानकी आपल्या रूममध्ये येते आणि पैसे काढते. ती घाई गडबडीत पैसे काढत असते आणि पैसे खाली पडतात. ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश जानकीने पैसे आपल्या पर्समध्ये ठेवले हे बघतो. ऋषिकेश विचारतो, जानकी हे काय करतेस तू आणि एवढ्या घाईत कुठे निघालीस तू? तेवढ्या तिथे शर्वरी येते. शर्वरी मोठमोठ्याने जानकीला आवाज देते. इकडे जानकीला आवाज ऐकू येतो. जानकी म्हणते, शर्वरी वंशासोबत जायचंय ना, आलेच मी जाऊन. जानकी निघून जाते. ऋषिकेश इथे मनात विचार करतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी एवढे पैसे घेऊन कुठे चालली आहे आणि तेही शरूसोबत, काहीतरी गडबड नक्कीच आहे. तर इकडे शर्वरी खूप भडकलेली असते आणि मोठमोठ्याने जानकीला आवाज देते. सुमित्रा विचारते, शरू काय झालं तरी काय, एवढी का चिडली आहेस? शर्वरी म्हणते, आई जानकी वहिनी कुठे? तिला मी कधीचे फोन करते, कुठे आहे ती, घरात आहे का बाहेर आहे ती? सुमित्रा म्हणते, अगं हो शरू, ती घरातच आहे, मला बोलू तरी दे, एवढं झालं तरी काय, एवढी का पॅनिक झालीस तू? शर्वरी म्हणते, आधी घरात कुठे आहे ना ती एवढं मला सांग. जानकी खाली येते. जानकी म्हणते, शर्वरी वंस तुम्ही इथे? शर्वरी म्हणते, हो मला यावं लागलं इथे, कारण तू माझे फोन उचलत नाहीये ना, कधीपासून तुला फोन करते मी. जानकी खाली येते आणि म्हणते, सॉरी. जानकीच्या हाताला डोक्याला लागलेलं शर्वरी बघते. शरू विचारते, काय झालं तुला? जानकी म्हणते, वंस सॉरी, अहो तुमचा फोन नाही उचलता आला, खरंच इथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता म्हणून फोन नाही उचलता आला. शरू विचारते, काय प्रॉब्लेम झालाय? आई तू तरी सांग, काय प्रॉब्लेम काय झालाय? सुमित्रा सगळं सांगते. शर्वरीला हे समजल्यावरती शर्वरी माफी मागते. शर्वरी म्हणते, वहिनी सॉरी, मला हे माहिती नव्हतं गं, पण आता बघ ना आपल्याला जायचं आहे ना, आपण निघायचं का इथून? त्या दोघी दवाखान्याचं खोटं कारण सांगतात आणि तिथून निघतात. ऋषिकेश बाहेर येतो आणि त्या दोघींना जाताना बघतो. ऋषिकेश मनात म्हणतो, जानकी शरूसोबत गेली आहे, मग इकडे पै इतके पैसे का घेऊन गेली असेल ती? दोघी कुठे गेल्या असेल नेमक्या?
आणि मागच्या वेळेस पण दोन लाख रुपये कोणाला दिले, कुठे ठेवले हे काहीच सांगितलं नाही तिने मला. जानकी नेमकी कोणाला पैसे देते हे मला शोधून काढावंच लागणार आहे. ऋषिकेश जानकी शरू यांचा पाठलाग करतो. तर त्या दोघेही त्या मुलीला भेटायला जातात. ती मुलगी विचारते, पैसे आणलेत ना? जानकी पर्समधून पैसे काढते आणि त्या मुलीच्या हातावर ठेवते. ऋषिकेश लांबून सगळं बघत असतो. ऋषिकेश घरी येतो आणि जानकी ज्यावेळेस घरी येते तेव्हा ऋषिकेश तिला विचारतो, काय गं झालं का चेकअप, काय म्हणाले डॉक्टर? जानकी सगळं खोटं सांगते आणि ऋषिकेश तिच्याकडे बघत राहतो. जानकी विचारते, अहो काय झाले, असं का बघताय माझ्याकडे? ऋषिकेश म्हणतो, कारण तू खोटं बोलतेस ना म्हणून मी तुझ्याकडे असं बघतोय. मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले तुला आणि शरूला त्या बाईला भेटताना, आणि तू त्या बाईला पैसे the less आणि खोटं येऊन सांगतेस. कोण आहे ती बाई, का भेटलात तिला आणि का पैसे दिलेत तुम्ही? जानकीला धक्का बसतो, पण खरं सांगण्यावाचून तिच्याकडे पर्यायच नसतो. ती सगळं खरं सांगायला सुरुवात करते.